ध्रुवीत बघा काय शिकतोय. ध्रुवीत काय शिकतोय तू? बघू. फिश काढतोय. बघा आमचा दादू फिश काढतोय. येतं का तुम्हाला असं काढता fish? Very good, very good, keep it up Dadu. काढा काढा. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? परत एकदा तुमचं स्वागत आहे म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये. काय म्हणताय सगळे, कसे आहात? कोण कोण लाईव्ह आहे? हाय सगळ्यांना. दादूचं बघा आमच्या काय चाललंय. खडू खायचा नसतो दादू. छी छी छी, गंदी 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 गंदी. हे काढ बरं, तुला ट्रक काढून देऊ? ट्रक ट्रक काढून देऊ? कुठे? तू काढ बरं. काढ काढ काढ. Up and down. हा काढ. मी काढू? मी काढू? आता ध्रुवीतला आमच्या ट्रक म्हणजे त्याची गाडी, गाडी काढून द्यायचं. काढते मी, थांबा. हे काढायचं, हे पण काढायचं, दोन्ही पण काढायचं दादू. फिश काढायचं. आता फिश काढायचं आम्हाला. ट्रक झाली, आता फिश काढायचे. आपण फिश पण काढू, ट्रक पण काढू. थांबा, ट्रक पण काढते, फिश पण काढते. आमच्या दादूचं असं म्हणणं आहे की मला फिश पण पाहिजे आणि ट्रक पण पाहिजे. लहान मुलांचं कधी काय मनात येईल आपण काही सांगू नाही शकत. त्यांना आता एक लागतं, थोड्या वेळाने दुसरं लागतं. आता हे काढली ट्रक, छोटी गाडी. आता काढायची आम्हाला फिश. तुमचे पण लहान मुलं असं करतात का? मम्मा मला हे काढायचंय, मम्मा मला हे काढून दे, मम्मा मला ते काढून दे.
हे बघा, फिश पण काढली आणि ट्रक पण काढली. दादू बघ, छान आहे का? खरे छान आहे. सांगा बरं मला कमेंट करून. फिश काढली आणि ट्रक काढली, सांगा मला कमेंट करून कसे काढले. दादूने पूर्ण घरामध्ये पसारा करून ठेवलाय. त्याने नाही होत दादा, हे त्याने पुस. हा पुसा, दुसरं काढा जरा. तुम्हाला काय येतं? तुम्हाला काय शिकवलं शाळेत? Round and round, round and round. आमचा ध्रुवीत आत्ताशी 27 महिन्याचा झालाय आणि तो आत्ताशी बोलायला सुरुवात झाली त्याचं, मम्मा, बाबा, आजी. आणि त्याला मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये ध्रुवीत काय बोलतोय हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण त्याचं बोलायचं म्हणजे खूप भारी असतं. त्याचं काय बोलतो ते पटकन कळत नाही. हे जे छोटे छोटे शब्द आहेत तेवढेच कळतात काय आहे. ध्रुवीत बोलून दाखव बरं थोडंसं. या म्हणा सगळ्यांना, या. हा अजून तुम्हाला काही कळतंय का? कमेंट करून सांगा बरं ध्रुवीची भाषा. हा अजून काय म्हणतात सांग बरं दादू, सांग. हा हा ओके. कळलं का कोणाला काही? ए रे छी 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 छी, गंदी गंदी, असं नाही करू. हो दादू, सगळ्यांना हाय कर. हाय. झालं का चहा पाणी? विचार बरं, झालं का चहा पाणी?
चला, ध्रुवीचा धिंगाणा तर चालूच असणार आहे. त्याचं खेळायचं टायमिंग आहे, खेळतोय तो. कोण कोण कुठून कुठून लाईव्ह आहे सांगा बर, कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन करून घ्या. कोण कोण लाईव्ह आले त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या. हे आमचं सांगणं असतं, कारण काय लाईव्ह येतं म्हणजे थोडंफार सांगणं हे कंपल्सरी असतं, त्याच्यामुळे सांगत असते. असं काही नाही की फक्त सबस्क्रायबरसाठी म्हणून, असं काही नाही, सगळ्यांनाच सांगते. नवीन असाल तर लगेच कमेंट करा आणि सांगा की आम्ही नवीन आलोय. तुम्ही कुठे आहे? मी घरात आहे. मी सध्याला घरी आहे, दादू सोबत खेळतीये. तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून लाईव्ह बघताय मला? हे बघा, माझ्या पाठीमागं पण ध्रुवीचा एवढा पसारा दिसतोय. सगळं खेळण्याची ट्रॉली खाली खाली काढली त्यांनी. मी कुठे राहते का? मी नगरमध्ये राहते, नगर जिल्ह्यात. छी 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 छी. आम्ही नगरकर. तुम्ही कुठून आहात सगळेजण? काय काढायचं दादू? ड्रूम. Okay okay okay. पुणेकर सगळ्यांनाच हाय. पुणेकर, तुम्ही आमचा व्हिडिओ बघता का रोज? का आत्ताच ह्या वेळेसच नवीन आलात आमच्या चॅनेलवर? हो, मी जॉब करते. अच्छा, गंगापूर, ओके.
मामा.
यस, बोला.
मामा.
काय दादा? ड्रूम ड्रूम काढायची? कोणती ड्रूम काढायची दादा?
दादूची भाषा कळते का सांगा बरं जरा. ड्रूम कुठे?
हा.
ड्रूम काढायची? ए, तसं नाही करू. गंदी गंदी. अरे अरे, दादूचा धिंगाणा बघितला का? धिंगाणा. क्यूट दादा, हाय कर सगळ्यांना. छी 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 छी. Where is your eyes? Eyes कुठे आहेत? Eyes, eyes, nose, nose कुठे दादा? नोज. सगळं खेळण्यात लक्ष येणार आहे. बरे. आम्ही शेवगावमध्ये जॉब करतो. शेवगाव तालुका, अहमदनगर जिल्हा, शेवगाव तालुका. शेवगाव आमचं प्रॉपर गाव. आज आज प्रश्न उत्तर चाललेत का माझ्यासोबत सगळ्यांचे? चांगलंय चांगलंय, चालू दे चालू दे. जवळजवळच राहतो, संभाजीनगरच्या जवळच राहतो. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. खात पीत जाईल थोडस जास्त. माझं पहिल्यापासून तब्येत अशीच आहे. आणि त्याच्यात आजारी पडली आहे, त्याच्यामुळं असं थोडस विकनेस जाणवतो, बाकी काही नाही. पण मी खात पीत जाईन ना. आई छी. बाकी काय म्हणताय?
हो हो हो, तब्येत सांभाळेल. तुम्ही पण सगळेजण आपापली तब्येत सांभाळा, कारण हिवाळा आला आहे आणि वातावरण असं चेंज होतं एकदम, सगळेच आजारी पडतात. मला पण सर्दी खोकला. तुम्ही पण सगळेजण तब्येतीची काळजी घ्या. इकडे. ठीक आहे, चालतंय. सगळ्यांना बाय, परत भेटू. गुड नाईट सगळ्यांना, बाय. अबे टकल्या, इकडे.